नमस्कार मंडळी, JBS hashtag निर्मितीमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? नक्की बरेच असाल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ब्लाऊजला हात शिलाई कशी करायची ते पाहणार आहोत. तर मी सुईमध्ये दोन पदरी दोरा ओवून घेतलेला आहे आणि त्याला एक नॉट मारून घेतलेला आहे. अशा प्रकारे नॉट मारून घेऊन आपण आता ब्लाऊजच्या पाठीमागच्या साईडला जी कंबरपट्टी असते आपली, तिथे हात शिलाई करून घेणार आहे. तर या पट्टीला आपण हात शिलाई करून घेणार आहे आणि ब्लाऊजच्या बाहीलाही इथे हात शिलाई येणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, मध्येच स्किप करू नका, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित कळणार नाही स्किप केलात तर. आता आपण हात शिलाईला सुरुवात करूया. तर बघा, हे मी व्हिडिओ झूम केलेला आहे. तर ही आपली कंबरपट्टी आहे आणि हा खालचा ब्लाऊजचा पार्ट आहे. तर खालच्या पार्टमधून वरच्या पट्टीमध्ये आपण सुई घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही वरती आपण सुई घेणार आहोत आणि कापड अगदी थोडंसं किंचित पकडायचं आहे. आता पुढच्या स्टेपला आपण परत खालच्या कापडातून वरच्या पट्टीमध्ये आपण सुई घेणार आहे. ही स्टेप अशीच शेवटपर्यंत चालू राहील, पूर्ण हात शिलाई होईपर्यंत. सुई दरवेळी खालून वरच्या साईडला आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे खालच्या ब्लाऊजच्या कापडातून वरती कंबरपट्टीमध्ये. तर नीट लक्ष देऊन बघा. तर अशा प्रकारे हे प्रत्येक वेळी आपण शिवून घेणार आहोत आणि जरा हात शिलाई जवळजवळ घालायची आहे, खूप लांब लांब आपण घालून घेणार नाही आहे. तर बघा मी किती त्यातलं अंतर ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे बारीक आपल्याला ती हात शिलाई दिसायला पाहिजे, जास्त मोठी दिसू नये डोळ्याला, नाहीतर ती व्यवस्थित दिसणार नाही मोठी झाली तर. तर अशा प्रकारे पूर्ण हात शिलाई आपण करून घेणार आहे कंबरपट्टीची. तर हे पहा, टक्सच्या ठिकाणी आपण हे एक प्लेट्स घेतले होते. तर त्या ठिकाणी आपल्याला हात शिलाई अशा प्रकारे घ्यायची आहे, जेणेकरून आपण तिथे गाठ मारू शकू. सुईच्या बाजूने दोरा वळवून घ्यायचा आहे आणि आपण इथे एक छोटीशी गाठ मारणार आहोत, जेणेकरून कापड सरकणार नाही, व्यवस्थित फिनिशिंग येईल त्याने. तर बघा, नीट लक्ष देऊन बघा हे. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, शेअर करा, कमेंट्स करा, लाईक करा. तर हे बघा, आपण आता हे पुढची पण पट्टी हात शिलाई करून घेऊयात. अशा प्रकारे आपण हे पूर्ण कंटिन्यू करणार आहोत. कंबरपट्टीची हात शिलाई पूर्ण करून घेणार आहोत.
तर पहा, मी कंबरपट्टीची जी हात शिलाई ती पूर्ण करून घेतलेली आहे. तर एकदम बारीक शिलाईमुळे छान फिनिशिंग येतं. तर अशाच प्रकारे आपण बाहीला आणि ब्लाऊजच्या गळ्यालासुद्धा किंवा ड्रेसच्या गळ्याला वगैरे म्हणा हात शिलाई करू शकतो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.